नमस्कार कुष्पडोळे मुक्कामपुष्ठ खुपसंगी तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर झायडेक्स कंपनीचा पण या हा कलर कॅप्सिकमचा प्लॉट आहे या प्लॉटसाठी आपण या बेडमध्ये शेणखत भरण्यापूर्वी चाळीस ते पंचेचाळीस दिवस आपण शेणखत इथं या या बाजूला डेपो मारून घेतला डिपो मारल्यानंतर तो शेणखत जे सहा डम्पिंग शेणखत आणलो होतो ह्या सत्तावीस उंट्यासाठी तर ते सहा डम्पिंग जे शेणखत आणलेलं होतं मग ते आम्ही जेसीबी बोलवून ते सगळं सहाच्या सहा डम्पिंगचं जे खत होतं ट्रेलरचं ते सगळं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर साधारण दीड ते दोन फुटाचा थर तो पसरून जेसीबीने घेतला तो घेतल्यानंतर झाडेक्सचं कंपनीचं गोधन जे शेणखत कुजवण्यासाठी या असतं आणि ते चांगलं त्यात बॅक्टेरिया आणि मित्रबुरशी वाढवण्याच्या दृष्टीनं ते गोधन वापरलं जातं तर ते गोधन आपण त्या जो आपण साधारण सहा डम्पिंग ट्रेलरचा जो थर दिला दीड ते दोन फुटाचा त्या थरावर आपण पारीने होल मारून घेतले आणि त्या होलामध्ये दोनशे लिटरला दोन, लिटर दोन किलो या प्रमाणात ते गोधन त्या शेण दोनशे लिटरमध्ये ते विरघळून घेतले आणि ते विरघळल्यानंतर ते दोनशे लिटरचं बॅरल त्या प्रत्येक डम्पिंग ट्रेलरचे जे आपण पसरलेलं शेणखत होतं त्यावर होल मारून त्याच्यावर ते ओतलं एक एक लिटर एका -एक होलमध्ये आणि त्यानंतर जे शिल्लक राहिलं पंचवीस तीस टक्के ते गोधनचं द्रावण ते द्रावण आपण पूर्ण वरच्या थराला घेतलं आणि पूर्ण ओलं कसं राहील पण तत्पूर्वी ते गोधन घालण्यापूर्वी त्या शेणखतावर चांगल्या पद्धतीने पाणी मारून घेतलं होतं आम्ही की जेणेकरून जे आपण गोधनचं द्रावण त्याच्यावर ओतणार आहे ते, ते पूर्ण त्या शेणखताच्या प्रत्येक थरापर्यंत आणि प्रत्येक त्या शेणखताच्या भागापर्यंत पोहोचलं पाहिजे यासाठी सुरुवातीला पाणी मारून घेतलेलं होतं आणि त्यानंतर हे गोदनची प्रक्रिया आपण केली आणि त्यानंतर ते गोदन ओतल्यानंतर होल होलमध्ये आणि वर टाक शंपडल्यानंतर त्याच्यावर आपण एक ऊसाच्या पाल्याचा एक थर दिला उसाच्या पाल्याचा थर दिल्यानंतर त्याच्यावर एक परत वाऱ्याने ते पाला उडू नये म्हणून त्याच्यावर हिरवं शेडने टाकलं आणि ही प्रक्रिया सर्वसाधारण तीस ते चाळीस दिवस असे चाळीस दिवसात ते दिवसा शेणखत चांगल्या पद्धतीने कुजू शकतं तर मला असा अनुभव आला की त्यामध्ये अर्धवट कुजलेले होते ते सुद्धा बऱ्यापैकी कुजलेलं निदर्शनास आलं आणि मला वाटतं पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने शेणखत बनू शकतं असं मला वाटतंय आपण हा आ, कलर कॅप्सिकम म्हणजे रंगीत ढोबळीचा हा प्लॉट आहे सत्तावीस झुंट्याचा साधारण दोन ते तीन दिवसात लागवड होईल लागवड झाल्यानंतर ह्या ह्या बेडमध्ये ते सगळं जे आपण कुजवलेलं शेणखत आहे गोधन आणि शेणखत कुजवलेलं पूर्ण ह्या बेडमध्ये घालून ते रोटरून तो बेड पूर्ण पॅक करून लॅटरला हाताळलेला आहे त्याच्यावर प्लास्टिक मल्चिंग हंतरायचं काम चालू आहे आणि त्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये इथं कलर कॅप्सिकमची लागवड होते तुम्हाला स्टेप बाय स्टेप यामध्ये झालेली ग्रोथचा ग्रोथ या पिकामध्ये त्या गोधनचा वापर करून जे शेणकत आपण चांगलं बनवलं जे झॅड जा कंपनीचे प्रतिनिधी सांगतात की जेवाणू त्यामध्ये चांगल्या पद्धतीने आहेत मित्रपुरुषी चांगल्या पद्धतीने तिथं आहेत तर तो फायदा कसा होतोय तो आपण नक्की आपण पुढच्या काळात या प्लॉटमध्ये आपल्याला बघता येईल त्यानुसार आपण आपले अनुभव शेअर करू पण निश्चितपणे आपल्याला जर ते अनुभव चांगले आले पण निश्चित मी सांगतो की शेणखत अतिशय कुजवणं अत्यंत गरजेचं आहे आपण अर्धवट शेणखत कुजल्यामुळं अनेक प्रॉब्लेम ह्या भाजीपाल्यामध्ये येत आहेत आपण असं बघतोय तर ते खत कुजणं अत्यंत गरजेचं आहे त्या दृष्टीनं मला पहिल्या स्टेपमध्ये तर हे गोधन खत कुजवण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं वाटतं धन्यवाद